मंडळी, स्टार प्रवाहवरील ठिपक्यांची रांगोळी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. एकत्र कुटुंबावर भाष्य करणाऱ्या या मालिकेने 7 नोव्हेंबर 2023 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेने फारच कमी वेळात प्रेक्षकांची पसंती मिळवली होती. तर या मालिकेत शशांक, अप्पू, माई, दादा, विठू, सुवा, कुकी, पन्ना, भाभी आत्या अशी पात्र घराघरात लोकप्रिय झाली. तर ही सगळी पात्र या मालिकेतील शशांक पोंक्षे, सुप्रिया पठारे, सारिका नवाते, लीना भागवत, महेश कदम, अतुल तोडणकर, ज्ञानदा रामतीर्थकर, चेतन वडनेरे, राजन तामणे, मुग्धा गोडबोले, सारिका हर्षे अशा तगड्या कलाकारांनी साकारली होती. यासोबतच शशांक आणि अप्पू ही जोडीसुद्धा घराघरात लोकप्रिय झाली. आता यातीलच एक महत्त्वाचा कलाकार म्हणजे सर्वांचा लाडका शशांक म्हणजे चेतन वडनेरे हा लवकरच नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मराठी TV exclusive यांनी दिलेल्या माहितीनुसार शशांक म्हणजेच अभिनेता चेतन वडनेरे हा लवकरच एका वेगळ्या अंदाजात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता तो कोणत्या नवीन मालिकेच्या रूपाने अथवा एखाद्या मालिकेत नवीन पात्राच्या स्वरूपात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर शशांकने नुकतीच लग्नगाठ बांधली आहे. लग्नानंतर तो पहिल्यांदाच मालिकेत झळकणार आहे. तर मंडळी, तुमचा सर्वांचा लाडका शशांक म्हणजे चेतन वडनेरे हा लवकरच मालिका विश्वात कमबॅक करताना दिसणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.